मुख्यमंत्रीतीर्थदर्शनयोजना, ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवण्यासाठी महाराष्ट्रसरकार देणार तीस हजार रुपये. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष किंवा त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्रीतीर्थदर्शनयोजना राबवणार असल्याचे नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले आहे. भारतातील महत्त्वपूर्ण एकूण त्र्याहत्तर व महाराष्ट्र राज्यातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा यात समावेश करण्यात आला आहे. या योजनेचा लाभ कोणा कोणाला घेता येणार, यासाठी काय आहे पात्रता आणि कसा करायचा अर्ज याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. योजनेसाठी लाभार्थी पात्रता. महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे वय किंवा त्याहून अधिक वयाचे ज्येष्ठ नागरिक. व्यक्ती महाराष्ट्र राज्याचा रहिवाशी असणे बंधनकारक आहे. लाभ मिळणाऱ्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. योजनेसाठी कोणते लोक हे अपात्र असतील? ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे. शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टीबी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य इत्यादी. योजनेचा लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. योजनेचा ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, पिवळे केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, योजनेच्या अटी शर्तीचे हमीपत्र, कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपयांपर्यंत असणे अनिवार्य. अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचा अर्ज मोबाईल अप्लिकेशनद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. अर्ज भरण्याची प्रक्रिया संपूर्ण विनामूल्य असेल. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.